नमस्कार, आज आपण माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथील प्राचीनकालीन असणारे यमाई माता मंदिर परिसरामध्ये आहोत. महाळुंग हे गाव धार्मिक व सांस्कृतिक परंपरेसाठी ओळखले जाते. तेथे प्राचीन व ऐतिहासिक महत्त्व असलेली यमाई माता मंदिर हे गावच्या श्रद्धेचे केंद्र मानले जाते. स्थानिक ग्रामस्थ व देवस्थान समिती यांच्या प्रयत्नातून मंदिराचा विकास व परिसराचे सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. या मंदिरामुळे महाळुंग गावाला एक वेगळे धार्मिक व ऐतिहासिक स्थान प्राप्त झाले असून आजही तेथे भक्तीचा वसा पाळला जात आहे. नवरात्रामध्ये या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. महाळुंग व परिसरातून हजारोंच्या संख्येनं भाविक भक्त यमाई मातेच्या दर्शनासाठी येत. मंदिराच्या गाभाऱ्यात माता यमाईची सुंदर मूर्ती विराजमान असून भाविक अखंड दिवा लावून व नित्यपूजा करून श्रद्धा व्यक्त करतात. या मंदिराची स्थापना कशी झाली, मंदिराच्या पाठीमागेच असणारे गोपिका आईचे मंदिर, अशा अनेक विषयावरती सखोल माहिती या मंदिराचे पुजारी यांच्याकडून आपण या ठिकाणी घेणार आहोत. नमस्कार, मी शांतीलाल रेडे पाटील. आपण पाहताय Shripur Warta News. आज आपण माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथील यमाई मातेच्या मंदिरामध्ये आहोत. तर हे यमाई मातेचं मंदिर प्राचीनकालीन मंदिर असून जे पुजारी आपल्या समवेत आहेत त्यांच्याकडनं या मंदिराविषयी सखोल अशा स्वरूपाची माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
राजाराम बबन गुरव, राहणार महाळुंग, यमाई देवाईचा मुख्य पुजारी.
बरं दादा, मला सांगा, आज या ठिकाणी या मंदिराची स्थापना कशी झाली आणि या मंदिराच्या पाठीमागं जे गोपिकाईचं मंदिर आहे तर त्या मंदिराचा आणि या मंदिराचा काही संदर्भ आहे का?
अशी स्थापना झालेली आहे की पूर्वी इथं अरण्य होतं. त्या अरण्यात एक गोपिका म्हणायची गवळण राहत होती, गोपिका म्हणायची. मग ती रोज अशी करून औंधला जाई सेवा करायला. औंधला जात असताना असं एके दिवशी तिच्या सासऱ्यानं बघितलं की पोराला म्हणलं, अरे अरे म्हणलं, बायको तुझी रोज कुठं जाती, आपण पाहून येऊ. तर ती तिच्या पाठीमागे गेली. तर ही सेवा त्यांना माहीत नव्हतं. 12 वर्ष अशी तप करत होती कुठं, औंधला जाऊन. औंधला जाऊन सेवा करत असताना ही गेली तिच्या पाठोमाग.
बघितलं तर तिथं सेवा करत होती. तर तिथं गेल्यानंतर तिला ही यमाई देवी बोलली की आता तू येऊ नको, तुझ्या पाठीमागं चोर लागले ताई, मीच तुझ्या भेटीला येईन तिथं महाळुंगला. तर मग ती म्हणली तुम्ही याचाल ही मला कशावरनं कळायचं, तू मोहरं जा म्हणली मी तुझ्या पाठीमागे येते. होय मोहरं जाते, पण तुम्ही आलेलं मला कसं कळायचं? तर म्हणजे तुझ्या दारात घुसळ खांब आहे ताक करायचा, त्या घुसळ खांब्याला पालवी फुटल, त्याच्यावर ती ओळख की मी आली, म्हणून ती पाठीमागं गोपिकाईचं मंदिर आहे, त्या गोपिकाईमुळं माळुंगची यमाई इथं आली, औंधची यमाई माळुंगमध्ये आली.
या ठिकाणी ह्या मंदिराच्या समोर जे कल्लोळ आहे तर त्या कल्लोळा काय महत्त्व आहे का त्याच्यामध्ये?
कल्लोळाला महत्त्व म्हणजे हे भाविक भक्त येते स्नान करण्याकरता. तर पूर्वी ह्या कल्लोळामध्ये काशीचं पाणी येत होतं, निमं आपलं पाणी राहायचं आणि निमं काशीचं राहायचं. यात वळखायचं कसं, तर निमं काशीचं पाणी दुधावणी होत होतं आणि निमं आपल्यासारखं पाणी होतं, म्हणून ह्याला महत्त्व होतं पूर्वी. की मग ह्याच्यात भाविक स्नान करायचं, कुठं कल्लोळ माकडांच्या पिण्याकरता आहे, सगळ्याला पिण्याकरता होतं. पण आता वरचीवर जसं ही सुधारणा बिघडत गेली तसंही वेगळा स्वरूप आलं ह्याला.
या मंदिराच्या भोवताली जी छोटी छोटी मंदिर आहे ते त्यांना या ठिकाणी काय महत्त्व आहे का ह्याच्यामध्ये?
तिथं खाली बघितलं कल्लोळात तर महादेवाचं मंदिर आहे. इकडलं ह्या बघितलं बघलेलं तर गोंदेश्वराचं मंदिर आहे. गोंदेश्वराला चिटकून आड्याला तुळशी मातेचं आहे, तुळशी माता आहे. तर असा छबिना निघाला म्हणजे फिरतो मंदिराच्या भोवतानी. तर ह्या आईसाहेबाचं नाव की पूर्वी काय होतं, काशाई म्हणून नाव होतं. काशाईनंतर हिला राम अरण्यात आल्यावर रामानं नाव दिलं यमाई, म्हणून तेव्हापासून ती यमाई झाली, औंधची यमाई ही माळुंगची.
अगोदर सुरुवातीपासून यमाई नाव नव्हतं का या मंदिरात?
सुरुवातीला काशाई नाव होतं, काशाई म्हणजे ही पार्वतीचाच अवतार, ते रामाला फसवाय गेल्यामुळे हिचं नाव यमाई पडलं.
या ठिकाणी मंदिर परिसरामध्ये माकडांची संख्या भरपूर दिसते.
भरपूर आहे.
तर ते मंदिराच्या स्थापनेपासून आहेत का नंतर आलेत?
नाही नाही, ज्या टायमाला अरण्य होते तेव्हापासून जायते, पूर्वीपासून. स्थापना झाल्यावर काय माकडं आलेली नाही, ते काय नाही, पूर्वीपासूनच माकडं आहे.
या मंदिराची या ठिकाणी वर्षातून 2 वेळा यात्रा भरते, तर त्याचं काय नेमकं मग?
चैत्र शुद्ध अष्टमीला यात्रा भरते.
आणि आता उद्या नवरत्नात घट स्थापनेपासून पौर्णिमेपर्यंत यात्रा भरते.
नवरात्रामध्ये या ठिकाणी 9 दिवस कोणकोणते उपक्रम चालतात या ठिकाणी?
तर 9 दिवस उपास धरते ती, कोण बसतं घटात, कोणी काय कोणी काय वेगवेगळं होतं. छबिना निघतो आई साहेबाचा वाजत गाजत. परत 9व्या दिवशी उपास असतो मोठा. शिलंगणाला 10व्या दिवशी शिलंगण खेळायला जाते ती माळावर. एवढं उपक्रम होत्यात.
या ठिकाणी ते श्रीपूर कॉलनी म्हणून आहे, त्या त्या ठिकाणच्या मंदिराचा आणि ह्यांचा काय आहे काय विषय?
ते काय तिथं आईसाहेब आल्या तेव्हा तिथंच थांबल्या होत्या. परत इकडं आलेल्या त्या, ती थांब नको म्हणल्यामुळे ती तिथं थांबल्या गेल्या, म्हणून ती परत इथं आणले ते आलेले त्या.
तुळजापूरच्या मंदिर आणि या मंदिरामध्ये का त्यांचा काय आहे का विषय? तुळजापूरचं ठाण वगैरे आहे असं काय आहे का?
तुळजापूरची आई थोरली आहे आणि ही 2 नंबरची धाकटी आई आहे. तुळजापूरची थोरली आणि ही यमाई धाकटी, दोघी बहिणी बहिणी आहेत. त्यात काय फरक नाही.
म्हणजे
ठाण नाही, ह्या औंधचं ठाण आहे, तुळजापूरचं वेगळं आहे असं आहे.
तर ह्या मंदिराचे पुजारी आज आपल्या समवेत होते. यांनी या मंदिराविषयी आपणाला सखोल अशा स्वरूपाची माहिती दिली. मंदिराची स्थापना कशी झाली, मंदिराच्या सभोवताली जी छोटी मोठी मंदिरं आहेत त्या मंदिराचं या ठिकाणी काय महत्त्व आहे का, किंवा त्या मंदिराविषयी त्यांनी आपल्याला अतिशय सुंदर अशा स्वरूपाची या ठिकाणी माहिती दिली, कल्लोळाविषयी माहिती दिली. तर अतिशय प्राचीनकालीन अशा स्वरूपाचं हे मंदिर आहे. Shripur Warta News चॅनलसाठी शांतीलाल रेडे पाटील, महाळुंग.